आज या ठिकाणी वामनदादाच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेतर्फे जो मोर्चा आला आहे, या मोर्चामध्ये सर्वांनी जे आपण समस्या सांगितल्या, जे निवेदन दिले, तर प्रथम मी एक स्पष्ट करू इच्छितो की आपल्या बदलापूर ईस्ट साईडला जो विजेचा प्रश्न आहे, आनंदनगर येथे 50 MLचा जो पॉवर ट्रान्सफॉर्मर 8 दिवसापूर्वी फेल झाला आहे, तर त्याचं काम सध्या चालू असून या शुक्रवारपर्यंत काम पूर्ण होणार आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर शनिवारपासून जसा पूर्वी आपला वीज पुरवठा होत होता त्याप्रमाणे आपला वीज पुरवठा सुरळीत होईल ईस्टचा. आणि वेस्ट साईडला जे आपल्या एक अंडरग्राऊंड केबलचं आपण 8.5 किलोमीटर काम करतोय, ते काम मध्यंतरी थोडं थांबलं होतं, ते काम पण लवकरच सुरू करून आम्ही लवकरात लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करू. आणि यापुढे विजेच्या म्हणजे समस्या कशा सोडवता येतील सगळ्यात सगळ्या त्या दृष्टीने आम्ही सगळे प्रयत्न करू.
साहेब, तुम्ही सांगितलं आता की एमजेपीला आम्ही शुक्रवारपर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत करून देऊ, नंतर पाणी समस्या होणार नाही. खरंच होणार नाही का?
नाही, MJPचा जो वीज पुरवठा आहे, दोन कनेक्शन आहे, एक 24 MLD आणि एक 18 MLD. तर आम्ही 24 MLD आणि शुक्रवारनंतर वेस्टला ठेवू आणि 18 MLD जे कनेक्शन आहे ते ईस्टला ठेवू. त्याच्यामुळे काय होईल म्हणजे त्यांचा वीज पुरवठा जास्त खंडित होणार आणि अल्टरनेट सप्लाय यांना राहील दोन्ही साईडला.
सर, हे नाकर्तेपणा म्हणावं लागेल का की लोकप्रतिनिधींच्या
आज सत्ताधारी पण तुमच्याकडे येतात, महत्वाचं म्हणजे.
त्यानंतर आपल्याला जाग आली? काय नेमकं असं का होतं?
नाही ना,
नागरिकांचा आक्रोश आहे, काय नेमकी आपली प्रतिक्रिया?
ना करते का नाही म्हणता येणार आपल्याला. काही समस्या असतात, ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यामुळे थोडी ही समस्या उद्भवली आपली, आणि अन्यथा आपले हा प्रॉब्लेम निर्माण झाला नसता.
ए मजित्रा मजित्रा मजित्रा, ए मजित्रा अधिकारी, मजित्रा अधिकारी.
ओके, सगळ्यांच्या
ए रोल रोल रोल, ए चालू आहे का?
हा हा
सर, शहरात खरं विजेचा लपंडाव सुरू होता, त्या अनुषंगाने शिवसेनेने आक्रोश मोर्चा.
हा सगळ्यांच्या अडचणी. हा,
विजेचा मजित्रा मजित्रा अधिकारी आहेत.
सर, धरण एकीकडे असताना तरीही अजून बदलापूरच्या जनतेच्या गळ्याला कोरडच पाहायला मिळते. काय नेमकं कारण आहे, का असं समस्या उद्भवते?
हे बघा, आमचं तर 24 तास पाणी चालूच असतं. 24 तास पंपिंग जेव्हा चालतं आमचं, तेव्हा आमचं पाणी 100% बरोबर आम्ही देऊ शकतो. 2 तास जरी पाणी आमचं रोज पंपिंग बंद पडलं तर 10-15% आपल्या पाण्याचा प्रॉब्लेम येतो. आणि मग एकदा थोडंसं पाणी पंपिंग बंद पडलं, सगळं बंद पडलं की मग सगळं पंपिंग चालू करायला आम्हाला परत मध्ये अर्धा अर्धा तास पुढे गॅप होतो.
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
त्यामुळे पाण्याचं सगळं डिस्टर्बन्स होऊन गेलेलं आहे. त्यामुळे पाणी ना लाईटचं आता ते लोकांनी सांगितलं, आता लाईटचं आमचं चांगलं झालं तर आमचं पण 100% चालू होऊ शकतं, काय अडचण नाही.
काय यावर काही योजना?
आता दादाने सांगितलेलं आहे तर जनरेटर आम्हाला मिळतो, मग आमचा प्रॉब्लेम चालू होऊन जाईल, त्याला काय अडचण येणार नाही. बाकी पाणी पुरवठा एवढं चालू आहे, सुटेल सुटेल, बाकी काय प्रश्न नाही.
येणाऱ्या काळात समस्या सुटेल?
जुनी योजना आपली चालू आहे व्यवस्थित, त्याला अडचण काही नाही आहे. फक्त पंपिंग आपलं प्रॉपर होणं गरजेचं आहे. पंपिंग झालं तर आपण काम 100% करू शकतो, बरोबर.
दररोज पाणी पुरवठा होतोय शहराला, गाळ जमा झालाय, बॅरेल धरणात काय आपण
नाही, गढूळ तर आता पावसाळ्यामध्ये नॉर्मल आहे, मग त्याला गढूळ फक्त कलरमध्ये फरक आहे, बाकी पाणी स्वच्छ असतं, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही. आम्ही डेली 8-10 ठिकाणी सगळे सॅम्पल घेतलेले असतात आणि ते चेकिंग करतो आपण सॅम्पलचे. पाणी एकदम पोर्टेबल आहे.
त्या निमित्ताने काय उपाययोजना करणार आहात?
कशासाठी?
भविष्यामध्ये गढूळ पाणी येऊ नये
गढूळ पाण्यासाठी आता एक नवीन आम्ही एक PSC म्हणून पावडर असते नवीन आणि केमिकल आहे, ते आज आपण वापरायला चालू केलं आहे. त्याच्यामुळे माझं पाण्याचा कलर चांगला स्वच्छ व्हायला लागलाय, त्यामुळे गढूळ पाणी आता ह्याच्या पुढे कमी होईल. एकदम पहिल्या पहिल्यापासून गढूळ जास्त असते, आता नॉर्मल होऊन जाईल.
सर, थोडंसं शिफ्ट होता का?
हा.
थोडंसं शिफ्ट होता.
तर आपण बघत आहात, आपण आता सध्या
ऋत्या घुम घे.
माझा रोल आहे ना, चालू आहे ना? हा, येस सर, येस सर.
काय घेऊ?
अर्थात आज महावितरण मजिप्राच्या अधिकाऱ्यांना समोरासमोर बसवून या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. काय नेमका तोडगा निघणार आहे आणि नागरिकांना काय तुम्ही आता शाश्वत करता?
बघा, आम्ही महायुती सरकारमध्ये एक शिवसेना सत्तेचा घटक पक्ष आहे आणि हे जे अधिकारी आहेत हे सुद्धा आमचे घटक पक्षाचेच अधिकारी आहेत. तर नक्कीच जर या दोघांचा समन्वय जर आपण साधला तर बदलापूरमध्ये विजेची आणि पाण्याची समस्या उद्भवणार नाही. खरे काही लोकप्रतिनिधी त्यांची जबाबदारी आहे, पण ते नेहमी मला वाटतं स्वतःच्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यामुळे त्यांना अशी मिटिंग घेण्याचा टाइम भेटला नसेल. म्हणून आज शिवसैनिकांनी सर्व एकत्र येऊन या जन आक्रोश मोर्चा निमित्ताने या दोन्ही अधिकाऱ्यांना एकत्र आणलं आणि आज तुम्ही बघाल तर त्यांनी सकारात्मक उत्तरं आम्हाला दिलेली आहेत की शुक्रवारपर्यंत आनंदनगरचा जो फीडर आहे तो कार्यान्वित करून वीज पुरवठा आम्ही सुरळीत करणार आहोत. आणि जे जामोल MIDC वरनं सोनवली फीडरला एक नवीन अंडरग्राऊंड केबलिंगचं काम चालू आहे. मी नेहमी त्या सुराटकर साहेब असो, काटकर साहेब यांच्याशी पाठपुरावा करत असतो. त्याचं एक 8 किलोमीटरचं काम बाकी आहे, तिथं त्यांना काही समस्या असल्या तर शिवसेनेच्या माध्यमातून त्या सुद्धा पूर्ण करतील. आणि जर ते जांभूलचा फीडर सुद्धा एक केला तर अल्टरनेटिव्ह जी आज लाईट जाते तर वॉटर सप्लायला त्या तिकडनं सुद्धा एक कनेक्शन त्यातनं देण्यात येईल. आणि मला वाटतं नक्कीच ही गोष्ट आज सर्व जनतेसमोर काटकर साहेबांनी आणलेले आहेत आणि मला वाटतं ते चांगले अधिकारी आहेत. नक्कीच याच्यातनं वारंवार आपल्या सर्व अधिकाऱ्यांशी समन्वय साधून बदलापूरचा लाईट पुरवठा खंडित होणार नाही यासाठी काळजी घेतील असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले आहे. ज्या ज्या त्यांना शासकीय स्तरावर अडचणी असतील ते स्थानिक आमदार असेल किंवा माझे भाऊ ज्ञानेश्वर म्हात्रे हे सुद्धा आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या वरिष्ठांशी बोलून त्यांना जो काही निधी अपुरा असेल तो निधी आम्ही देऊन या बदलापूर शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम आम्ही महाराष्ट्र विद्युत प्राधिकरणाकडनं देण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. आणि नक्कीच मला वाटतं आजपासून त्यांनी जसं आम्हाला आश्वासन दिलं त्याप्रमाणे ते वागलं तर नक्कीच या बदलापूर शहरामध्ये कधीच वीज पुरवठा खंडित होणार नाही असं मला वाटतं.
सर, वाढती वीज बिल हा सुद्धा एक मुद्दा आहे नागरिकांचा, त्याच्यावर काही चर्चा झाली?
आताच त्यांना आम्ही नेहमी सांगितलेलं जी वाढती वीज बिल आहेत लोकांनी वीज वापरताना कटाक्षाने वापरली पाहिजे. काही लोक आपले घरातले पंखे, लाईट घरात नसताना सुद्धा चालू असतात, तर काही वेळेस रिडिंग ही जास्त येते, पण चुकीच्या रिडिंग असतील त्या ठिकाणी आम्ही जे जे नागरिक आमच्याकडे आलेले आहेत आणि त्या नागरिकांना त्यांच्यावर पाठवलेले आहेत, तेव्हा त्यांनी त्यांची बिलं त्यांनी कमी करून दिलेली आहेत.
या आधी सुद्धा काही महिन्यांपूर्वी याच कार्यालयात तुम्ही मोर्चा आणला होता आणि त्यावेळी सुद्धा अनेक आश्वासनं तुम्हाला देण्यात आली होती, परंतु आज सुद्धा पुन्हा एकदा तिसरी वेळ मोर्चा काढण्याची तुमच्यावर आहे.
तुम्ही बघा, 2 महिन्यापूर्वी पाणी आहे बदलापूर शहरामध्ये 90% तरी मला वाटतं पाण्याची समस्या कुठेच नव्हती. आम्ही MIDC करणं अतिरिक्त पाणी 5 MLD मंजूर केलेले, त्यातनं 2 MLD पाणी आम्ही वेस्ट साईडला घेतले. त्या दिवसापासून बघा वालवली, एरंजाड, सोनवली कधी तक्रार आली का? ज्या ठिकाणी त्या पाण्याची समस्या 2 MLD आम्ही MIDC कडनं या महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उदयजी सामंत यांच्या माध्यमातून मंजूर घेतले आणि अजून 3 MLD पाणी, तर तो अंशदान अनुदान 14 कोटी रुपये भरायला त्यांनी सांगितलेला आहे, तर तो 14 कोटी न भरता ते सुद्धा आम्ही माफ केलेले. त्याच्यावर वर्षाला 1.25% व्याज घ्यावा असं महाराष्ट्र शासनाचे सचिव यांनी निर्देश दिलेले आहेत, तर त्यांनी तो महिन्याला लावलेला, तो आम्हाला वर्षभराचा करून देण्याचं कालच देशपांडे साहेबांची माझी चर्चा झाली. जर ते 3 MLD अतिरिक्त पाणी अजून या साईडला भेटलं तर बदलापूर शहरातले वेस्टची 100% पाण्याची समस्या ही सुटणार आहे. आणि त्यांना आज जे लाईटचं फ्लक्च्युएशन होतं, लाईट वारंवार जाते, त्यासाठी ते नेहमी सांगत असतात की आम्हाला जनरेटर हवा आहे, जनरेटर. मी आजच पालकमंत्री यांना निवेदन देणार आहे आणि एका महिन्याच्या आत मी त्यांना 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून ज्ञानेश्वर म्हात्रे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्यातर्फे 1 कोटी रुपयाचा निधी त्यांना जनरेटरसाठी मी मिळवून देणार.
आज अनेक आश्वासनं अधिकाऱ्यांनी दिलेली आहेत, जर पुन्हा एकदा आश्वासनं पूर्ण नाही करण्यात आली तर काय इशारा असणार आहे?
बघा, तुम्हाला मी सांगितले की आम्ही या सत्तेतले एक घटक आहे, त्यांना आश्वासनं पूर्ण नाही केली तर त्यांच्या गावाला आम्ही त्यांना पाठवू.
हेच अपेक्षित होतं.
तुम्ही द्या ना प्रस्ताव साहेब.
समाधान जे आहे आता आपल्याला मिळणार असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र पुढची परिस्थिती काय असणार आहे याचं सगळ्यांकडे जे आहे लक्ष केंद्रित झालेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. दिलेली आश्वासनं जी आहेत जर पूर्ण करण्यात नाही आली तर मग आम्ही अधिकाऱ्यांना त्यांच्या गावाला पाठवू असं देखील सांगण्यात आलेलं आहे.